राज्यात मतदार केंद्रांच्या संख्येमध्ये पुणे अव्वल स्थानी आहे. विधानसभा निवडणुकीसाठी प्रारूप यादी प्रसिद्ध झालेली आहे. पुण्यामध्ये तब्बल दोनशे चार नव्या मतदार केंद्रांची भर पडलेली आहे. राज्यात मतदार केंद्रांच्या संख्येत पुणे अव्वल स्थानी आहे. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकवीस विधानसभा मतदारसंघांसाठी एकोणीस एकूण आठ हजार चारशे सतरा मतदान केंद्रे निश्चित करण्यात आली आहेत. एकूण चौऱ्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार सातशे एकोणतीस मतदार आहेत. त्यापैकी चव्वेचाळीस लाख तीन हजार तीनशे चव्वेचाळीस पुरुष मतदार आहेत, तर चाळीस लाख पस्तीस हजार सहाशे चाळीस महिला आणि सातशे पंचेचाळीस तृतीयपंथी मतदार आहेत.